नमस्कार, Nav Maharashtranews मध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचा बिगुल वाजला आहे आणि त्यात सगळ्याच मतदारसंघांमध्ये चर्चा रंगली आहेत. तरी बारामती नगर परिषदेची निवडणूक मात्र वेगळ्याच कारणासाठी चर्चेत आहे. कारण अजूनही बारामतीचा नगराध्यक्ष कोण आणि बारामती नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण हा प्रश्न कायम अनुत्तरित आहे. बारामती नगर परिषदेचे एकूण वीस प्रभाग आहेत आणि एकूण लोकसंख्या सुमारे एक लाख पाच ते आठ हजाराच्या आसपास आहे. राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्वाचे असलेले हे बारामती नगर परिषद क्षेत्र नेहमीच राज्याच्या राजकारणात लक्ष वेधत आलेलं आहे. सध्या येथे विविध समाज घटकांचा आकडा पाहिला तर ओबीसी समाजाचं मतदान सर्वाधिक असून सुमारे ते पंचेचाळीस ते पन्नास टक्क्याच्या आसपास आहे. एस सी समाजाचं मतदान अठरा ते वीस टक्क्याच्या आसपास आहे. अल्पसंख्याक समाजाचं मतदान पंधरा ते सतरा टक्के आहे, तर मराठा समाजाचं सुमारे दहा ते बारा टक्क्याच्या आसपास मतदान आहे आणि इतर घटक मिळून अंदाजे पाच ते सात टक्के मतदान आहे. या आकड्यांवरून एक गोष्ट स्पष्ट होते की बारामतीची सत्ता कोणाच्या हातात जाणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. जातीय आणि सामाजिक गणितावर अवलंबून जितनी जिसकी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या राजकीय सूत्राचा वापर करून ओबीसी समाजाला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देणार का, हा प्रश्न आता बारामतीच्या राजकारणात केंद्रस्थानी आला आहे. गेल्या काही वर्षापासून बारामती नगर परिषद क्षेत्र हे ठराविक गटांच्या प्रभावाखाली राहिले असले तरी यावेळी राजकीय समीकरण गे- वेगळी दिसत आहेत. आता समाजाचे लक्ष बारामतीच्या प्रमुख पक्षांच्या निर्णयाकडे लागले आहे, कारण नगराध्यक्ष पदाचा चेहरा कोण यावरच बारामतीच्या राजकारणाचं पुढचं समीकरण अवलंबून असणार आहे. एकीकडे बहुजन समाज पार्टीने नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केलेला आहे, दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट असेल, अशा अनेक पक्षांनी उमेदवार जाहीर केलेले नाही. तरी स्थानिक मतदार कार्यकर्त्यांची हालचाल आणि चर्चेचं वातावरण रंगात आलं आहे. बारामतीची सत्ता कोणाच्या हातात जाणार आणि कोण होणार बारामतीचा नगराध्यक्ष हे पुढचे राजकीय समीकरण ठरणार आहे. तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद.